गुड मॉर्निंग फ्रेंड्स, बघताय ना, बघितलंच पाहिजे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर आपली डार्लिंग आणि मी आज निघालोय. कुठं निघालोय?
कराडला.
कराडला कशासाठी?
कशासाठी निघालोय?
ए, दाढ दाखवायला. दुखत्या भावांनो लय दाढ, वरची खालची बेकार दाढ दुखत्या. मग ते आपण दाखवायला कराडला निघालोय चॅरिटेबलला. चॅरिटेबलच्या आतलं तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यानंतर. व्हिडिओ करून देताल का नाही माहीत नाही तिथं, पण आतमध्ये बघायला भारी चॅरिटेबल आहे का नाही? हे बघा कशी लागत्या. बुलटा घेऊन निघालोय. नो शर्ट कसा दिसतो का? जाऊया का मग? तिथं गेलो भेटू. जाऊ दे. भावाच्या अंगा उडलाय चिक्कल गाडी चालवताना. कशामुळे उडतो माहितीये का? अंग चोरून गाडी चालवतो, चिक्कल उडला नाही पाहिजे, हळू चालवूया, मग असं उडत. जोरात चाल. नाही, ह्याच्यातनं कशी गाडी न्यायची? एकट्यानं सगळा रस्ता घेतलाय. कशी काढायची गाडी? थटला काय हो? कशी गाडी काय घातली पाहिजेस? कशी बसणार रे गाडी? आयला हाणतो काय उतरून?
किंवा आपल्या पुढे जाऊ नये म्हणून त्याने
ह्याला हॉर्न दे की. साईडने काढत ना. Road jam, road jam. भावाचा ट्रक बिघडलाय.
पण यो ब्रिज बघा कसा व्हायला लागलाय. त्या ब्रिजवरनं जायला काय मज्जा येईल परत. सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला लांब लचक ब्रिज हा होणार आहे. झाला नाही अजून, होणार आहे. सगळ्यात मोठा आहे ना महाराष्ट्रातला ना मग? बसमध्ये चिडवूया का कोणाला तरी?
हे नाही पटत माणसाला.
चिडवू का? तुझं तुझ्यावर नाव घेतो चिडवून.
माझं काय?
दिगी पुढे जरा. बाबा जेवला का? ते डेंटल वर आहे इकडे.
वर असू दे की, पण हा इथलाच आहे की.
हा.
इथल्याच केला होता.
जाऊ दे चॅरिटेबल. नवीन सिस्टीम, नवीन सिस्टीम चालू झाली का?
45.
सगळ्यांचं पार्किंग आता बाहेरच केलं का?
1949. हा, ती पहिल्यापासून आहे, 1949.
हा, मी आधी डेंटलला डायरेक्ट जायचो वर, तेव्हा नव्हतं का हो? मला वाटतं झालं 2-3 वर्ष आता. हे कृष्णा चॅरिटेबलचं पार्किंग बघा भावांनो, नवीन पार्किंग. भावांनो, चॅरिटेबलला पोचलो आपण. पार्किंग मधनं जाते वेळ त्यांच्या पार्किंगचं पैसे कसे मग पैसे कशाला दिले काका? तुम्ही सांगा आपल्या या व्हिडिओत, गाड्या लॉक करून टू व्हीलर गेलेत पार्किंग मध्ये, पैसे पे करतात बाहेर आणि आत गाड्या लॉक करून गाड्या माणसाने काढायच्या कशा?
नाही, लॉक नाही करायला पाहिजे.
नाही करायला पाहिजे.
नाही करायला पाहिजे, लॉक नाही करायला पाहिजे.
हा, हे असं सांगा, मी टाकतो म्हणजे कसं आहे?
लॉक नाही करायला पाहिजे.
हा. हा, काका तापल्यात. बरोबर आहे, लॉक नाही झाली पाहिजे.
तुझं पावती आहे.
पावती. चांगला नाही म्हणजे लॉक करणार नाही तो इथून पुढे.
चांगल्या गावासाठी लढायचं. चांगल्या गावासाठी लढायचं.
हा मग सुट्टी नाही. भावांनो, आलो इथं, तुम्हाला इथला नजारा बघा कसा. परशा, इथंच होता ना तू शिकायला? इथंच होता ना शिकायला? काय फायदा नाही झाला शिकून तुझा. बेरोजगार.
भावांनो, आत इकडं डेंटलचं आहे. डेंटल आतमध्ये आपल्याला गेल्यानंतर व्हिडिओ शूट करून देतात का माहीत नाही, पण आपण प्रयत्न करू पुरेपूर व्हिडिओ शूट करायचा. कसा हा मस्त पैकी.
इकडे की ह्या साईडला जा की, मी इकडं बघतो, तू तिकडं.
परशा, तुझी पण दाखवूया का दाड? कॅफेटेरिया बघितला?
हा, पण आहे.
कॅफेटेरिया बघा, बाब्बा बाब्बा बाब्बा, फी घेतल्यासारखं कॅफेटेरिया आहे. खायचं का इथं परशा काहीतरी?
सांग की, तू सांगितलं असतं ना की.
नाही, आधी आतनं जाऊन येऊ, मग खाऊ.
पिझ्झा.
बघा कॉलेज. बघा, फोटो बिटो काढायचे चाललेत.
केलं का?
चालू केलंय रे. भावांनो, ॲडमिशन टाकायचं, डॉक्टर बिक्टर हो चाल. ॲडमिशन टाकलं. आणि इकडं आहे डेंटलचं हॉस्पिटल. पाऊस आला. तिकडं पाऊस मोडची वाट लावतोय सगळ्या तोंडाची.
ते चल इकडे इकडे इकडे.
तुला कसरेल की.
चल इकडे.
परशाची दाड काढायची आज.
माझ्या
का?
नीट आहे.
लय दिवसानं आलो रे इकडं, कळून झालं. इथं डेंटलचं कॅश काउंटर आहे. इथून आपल्याला फी भरायची चेकअपला. ही कसली मशीन आहे बाबा? Free dental checkup. Checkup करू का तुझं इथं फ्रीमध्ये? 25 उमरज. इथनं गेलो जेव्हा जाऊया. 97 64 34 68. पेपर जमा करून आलोय आणि आपल्याला वेट करायला सांगितलंय. आपल्याला आवाज देतो म्हणलं गोड आवाजात. परशाला मला आवाज देतो म्हणलं. काय करायचं आता?
वाट बघायची.
वाट बघून बघून जाईल तिथं आम्हाला वाडा बघायला होतं. VIP होणार आहे आम्ही एक दिवस. आलो का नाही डायरेक्ट आम्हाला आतमध्ये घेणार. एवढा VIP होणार मोठा आहे ना परशा?
कशाला घरात डॉक्टरांना ठेवायची लाखाची.
वर्षा लग्न करणार आहे डेंटल पुरी बरोबर, त्यासाठी तो इकडं आलाय माझ्या बरोबर. लग्न करणार आहे ना यार?
विषय का?
तो आता इथं बघणार आहे एखादी डेंटल कोण आहे का, मग तो पटवणार, मग तो लग्न करणार आहे, त्यासाठी तो आलाय, बरोबर का? आणि तो दाताचा दवाखाना टाकणार आहे, बॉम्बे डेंटल स्टुडिओ. हॉस्पिटल बघ कसं आहे, मला बॅक कॅमेरा दाखवतो. ह्यांच्या आजीनं, प्रसादच्या आजीनं चॉकलेट दिली नाहीत लहानपणी त्याला, त्यामुळे त्याची दाढ किडली नाही.
काय पैसा नव्हता नाही तेव्हा.
आम्ही लय चॉकलेट खाल्ल्यात, त्यामुळे आमची दाढा किडतात.
काय आता कुठं जायचंय?
आता परत एकदा आतमध्ये जाऊन दाखवायचंय.
जावा जावा दाखवा.
चल की तू पण देतात ते शूट करू. पहा ना, इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता आपल्याला किती नंबरला सांगितलंय? 31 नंबरला जायचंय. 31 नंबर म्हणलं तिसरा फ्लोर बहुतेक. डेअरिंग वाढलंय आमचं आता बाहेर शूट करायचं. आम्ही थटत नाही. आत पण शूट करणार होतो, पण ह्यो बघा ह्यो लाजऱ्या बोकाचा आलं नाही आतमध्ये शूट करायला. तिकडे नाही, तिसरा फ्लोर. यायला ह्यांना काय बहुतेक मला काय समजना. पुन्हा एकदा सांगितलं आपल्याला 2 वाजता. मागच्या वेळी 4 महिन्याची अपॉइंटमेंट दिलेली आणि आता 2 वाजता. तुमचं वेट करून करून जिंदगी खराब होणार आहे माझी तर. प्रसाद काहीतरी सांग खायला आता बाई. हे बघ कसं बघ, हे लापाट लापाट कसं बघतंय. जाऊ कुठं तरी खाऊन येऊ. 2 वाजेपर्यंत बाहेरच आहे, तिथं थांबायचं आपल्याला भावा. तर इथं आपण शिकलेलो आपलं काम. खादोड बोका, खादोड बोका, पहिलं खादीला द्या. तिथं शिकलो काम आपल्या दुकानाचं, म्हणजे शिकलो म्हणजे आपल्याला ज्यांनी हेल्प केली भरपूर सारे, तिथं आपण आज आलोय. आणि ह्यांच्याकडे जरा आल्यावर गर्दी झाल्यामुळे जरा भावाला आपल्या सरांना, अक्षय सरांना मदत करूया म्हटलं. त्यांचा कॅफे खूप भारी आहे बघा, किचन.
इथनंच आम्ही शिकलोय. तो वेगळा लावा. खाली लावून देतो होय. आधी वर टाकायचं ना. तर भावांनो, कराडवरनं फिरून मस्तपैकी आलोय. भिजून भिजून पावसानं भिजवलं, आमची वाट लावल्या पावसानं. हे बघा प्रसाद शेट, प्रसाद शेटच्या अंगावर पाणी उडवलं एका गाडी फोर व्हीलरवाल्यानं. मारलाच असता परशानं त्याला, पण जाऊ दे, आम्ही सुधारलोय, आम्ही भांडणं बिंडणं काय करत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा, नुसतं बघू नका, सबस्क्राईब पण करा भावांनो, करून टाका लागा. एक बटन दाबाय तुम्हाला काय लोड जातंय काय कळना. ह्याचं तोंड बघून तरी करा सबस्क्राईब. <laughs> चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया.